अशी काही मंडळी होती आणि या मंडळीने हा महत्वाचा एक सोहळा हातात घेतला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आहे सोमवती अमावस्या आणि देवलात आहे ना विविध कार्यक्रम आहेत. आता तर कीर्तन आणि हरिपाठाचा कार्यक्रम चालू झाला आहे. विविध कार्यक्रम आहेत, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहायला मिळतील. तर मंदिरात आहे ना विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याच्यामध्ये बोललं तर हरिपाठ आणि कीर्तन, नंतर होणार आहे ती महाआरती, नंतर होणार आहे तर तीर्थभोजन आणि दीपोत्सव. हे सगळं कार्यक्रम होणार आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. आता कीर्तन आणि हरिपाठ चालू झालेला आहे मंदिरात. तर शिवमंदिरात सोमवती अमावस्याच्या निमित्ताने बघा तीर्थभोजनाची व्यवस्था केलेली आहे. इकडं वरण बघा बनवलेलं आहे. भक्तांसाठी जेवणाची व्यवस्था आहे इथं. आणि याच्यामध्ये आहे ती भाजी आणि इकडं भात. ही भाजी आहे, ही भाजी आहे. या बघा इकडं भांडे घासण्यासाठी महिला वर्ग आहे. सगळे आपापल्या परीने मदत करण्यासाठी आलेले आहेत. आणि इकडं आचार्य आहेत आपल्या गावातील. जेवणाची व्यवस्था केलेली आहे यांनी. ही ताटा, जेवण्यासाठी ताटा आहे, ती ताटांची व्यवस्था केलेली आहे. आणि याच्यामध्ये ठेवलेला आहे तो भात.
थाली वगैरे सांडू नये अशी आपल्याला नम्रतेची विनंती आहे की आपण ते भोजन आपल्याला वाढण्यात येईल, ते व्यवस्थित सगळ्यांना पुरेल एवढे आहे आणि ते आपण प्रत्येकाने त्या आपण व्यवस्थित रांगेत घ्या आणि जे वाढणारे आपणास नम्रतेची परत परत विनंती आहे, जे वाढणारे आहेत.
देवाचं चिंतन करा. विठोबा चला हात घेऊन या, हात घेऊन या, हात घेऊन या.
काम केलेलं आहे ते पण त्याच्या अगोदर मी सांगणार आहे की महाराजांनी मगाशी सांगितलं होतं, इवलेसे रोप लावेले त्याचा वेलू गेला गगनावरी. महाराज आपला साक्षात इथं तो वेलू गगनावर गेलेला आहे.
आणि त्यामुळेच ही सोमवती अमावस्या आज इथं साजरी होत आहे. याचं पहिलं श्रेय देईन ते मी प्रवीण पाटील, त्याचबरोबर सचिन पाटील, प्रकाश पाटील, राम नाईक, त्याचबरोबर मंगेश नाईक अशी काही मंडळी होती आणि या मंडळीने हा महत्वाचा एक सोहळा हातात घेतला. मनोज काशीनाथ म्हात्रे यांच्याकडून 1000 रुपये, हरिश्चंद्र रामा नाईक 1000 रुपये, मृणाल जयवंत पाटील यांच्याकडून 501 रुपया, दीपक भिकाजी पाटील यांच्याकडून 501 रुपया, निशांत कुंदन पाटील यांच्याकडून 501 रुपया, कल्पेश मधुकर पाटील यांच्याकडून 3000 रुपये, प्रणय गुरुनाथ तांडे 251 रुपये, कृष्णा बाबू तांडे यांच्याकडून 500 रुपये, प्रियांश अक्षय केणी यांच्याकडून 200. शेवटपर्यंत जे काय आपले वाढणारे आहेत त्यांनी शेवटच्या टोकापर्यंत जा. कुठला बंडल मंडल बंडल मंडल ग्रुप यांच्याकडून महाप्रसादासाठी लाडू आलेले आहेत, स्वीट आलेले आहेत, त्यांचं मनापासून ग्रामस्थ मंडळ कळंबुसरेतर्फे आभार. वारंवार मला ग्रामस्थ मंडळ कळंबुसरेचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडून सूचना आहे की कोणीही ताटामध्ये आपला हात धुवू नये, ही नम्रतेची विनंती. आपलं ताट उचलून पिंपळाच्या बाजूला आमच्या भगिनी, माता भगिनी तिथं ताटं धुण्यासाठी, ग्लास धुण्यासाठी आहे.